जय शिवराय.
प्राचीन असे हे रामनाथ मंदिर असून हे कारवार येथेच बाजूला असलेल्या असनोटि या गावामध्ये असून
कर्नाटक राज्यातील कारवार येथे निसर्गरम्य अशा काळी नदीच्या किनाऱ्यावर डोंगरकडेला निसर्गाची उधळण असलेल्या ठिकाणी असनोटि हे गाव वसलेले आहे. गावात श्री कल्याण पुरुष देव, गणपती, मारुती देव, भगवती देवी, विठोबा रुक्मा देवस्थान, महामाया ब्रह्मदेव गणपती, महामाया देवस्थान आरव असे अनेक प्रकारचे देवदेवतांची छोटी मोठी मंदिरे आपल्याला या गावास पाहावयास मिळतात. असनोटि ग्रामचा मुख्य ग्रामदैवत श्री रामनाथ आहे. नवसाला पावणारा व ग्रामस्थानाचे व भक्तांची मनोकामना पुरी करणारी अशी त्याची पंचक्रोशीमध्ये ख्याती आहे. श्री रामनाथ म्हणजेच श्री रामाचा नाथ शिव आणि शिवाचा नाथ म्हणजेच राम म्हणजेच रामनाथ. मंदिरात प्रवेश करताच प्रवेशद्वारावर भली मोठी दीपमाळ आपले स्वागत करते. सागर किनारपट्टीचे प्राचीन काळापासून मोठे महत्त्व आहे. गुजरातपासून महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक ते कन्याकुमारीपर्यंत समुद्राला पाठी ढकलून एक सलग भूमी श्री परशुराम देवाने निर्माण केली. पुराणात अशी कथा सांगितली जाते. राजकीय सीमामुळे सध्या या भूमीला गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ असे विविध राजकीय दृष्टीने नावे पडली असली तरी भूमी एकच आहे. येथील बोलीभाषा ही जरी वेगळी असली तरी येथील सांस्कृतिक ठेवा मोठ्या प्रमाणात साम्य पाहावयास मिळते. येथील विविधतेने नटलेले सौंदर्य एकसारखेच आहे. श्री रामनाथाचे हे मंदिर अतिशय सुंदर असून मंदिराच्या आतील बाजूस विविध प्रकारचे व शिल्पांनी कलाकृतीने सजवलेले आहे. मंदिराच्या अगदी समोर सुंदर अशी दीपमाळ आपणास पाहावयास मिळते. श्री रामनाथ देवस्थानचा मुख्य उत्सव म्हणजेच कार्तिकी पूनम. त्या दिवशी श्री रामनाथाची उत्सव मूर्ती नटून थटून पालखीत ठेवून मिरवणूक काढली जाते. संपूर्ण गावात पारंपरिक मार्गावर वाजत गाजत व हर हर महादेवच्या घोषणा करत फिरवली जाते व जागोजागी फटाके वाजून ग्रामस्थ पालखीचे स्वागत करत असतात. गावातून पालखी मंदिरात आल्यावर मंदिराला 5 फेऱ्या मारून झाल्यावर उत्सव मूर्तीला पुन्हा गाभाऱ्यात मोठ्या भक्तिभावाने विराजमान केले जाते.
सभामंडपाच्या प्रवेशद्वाराच्या द्वार शाखेवर कीर्तिमुख व विष्णूचे वाहन गरुड आपली नजर वेधून घेते. सभामंडपात असलेल्या स्तंभावर अतिशय सुंदर अशी कलाकाराने आपली कला सादर केली आहे. गर्भगृहाच्या समोर असलेल्या दोन स्तंभाने तोलून धरलेल्या कमानीवर शिव, पार्वती व बालगणेश हे शिल्प व त्यांच्या बाजूस नंदी, वाघ्र, नाग इत्यादी विविध प्राण्यांचे अतिशय सुंदर शिल्प आपल्या नजरेत पडते. गर्भगृहात श्री रामनाथ देव विराजमान आहेत.
मंदिर असून मंदिराच्या उजव्या बाजूला एक हनुमान मंदिर देखील आहे आणि त्या मंदिराच्या आवारात छानपैकी आपल्याला विरगळ देखील पाहावयास मिळतात व एक सतीशिला देखील इथे आपल्याला पाहावयास मिळतात.
एखाद्या वीराला वीरमरण प्राप्त झाले असेल तर त्या वीराची पत्नी सती जात असे.
अशा सतीच्या स्मरणात ही सतीशिला बनवली जात असे. ह्या सतीशिलेवर सूर्य, चंद्र व सतीचा चुडा असलेला हात तसेच सती ही सती जातानी दाखवली आहे. मंदिराच्या प्रांगणातच ही सतीशिला आपल्या नजरेत पडते.
श्री रामनाथ मंदिराच्या उजव्या बाजूला असलेल्या हनुमान मंदिराच्या अंगणात सुंदर विरगळी म्हणजे हिरो स्टोन आपणास पाहावयास मिळतो. या विरगळीचे वैशिष्ट्य म्हणजे या विरगळीवर सुंदर कृतिमुख कोरलेले आहे. कृतिमुख हे पापमुक्तीचे प्रतीक मानले जाते. अतिशय सुंदर अशा ह्या विरगळी वेगळ्याच प्रकारचे असून वीराला पालखीतून घेऊन जाणाऱ्या अप्सरा व वीर कैलासवासी झालेला दाखविले आहेत. श्री रामनाथ मंदिराच्या डाव्या बाजू सुंदर असे छोटेखानी श्री भागवती देवीचे मंदिर आपणास पाहावयास मिळते.
जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.